श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रैमूर्तीचा राजा गुरु गुरु तूचि माझा. कृष्णातीरी वास करोनी ओझा. सुभक्त तेथे करिता आनंद. ते सुस्वर्गी पाहत्या विनोद. ऐसा श्रीगुरुचरणी ध्यात. जाता भक्त नामांकित. अति भ्रमला अति भ्रमला अतिश्रमला चालत. राहिला एका वृक्षास्थळी. क्षण एक निद्रिस्त. मनी श्रीगुरु चिंतित. कृपानिधी अनंत दिसे स्वप्नी परियसा. गुरु दिसे सुषुप्तीत जटाधारी भस्मांकित. व्याघ्रचर्म परिधानित कासे पीतांबर देखा. येऊनी योगेश्वरी जवळी भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तयावेळी अभयकर देतसे. इतुके देखुनी सुषुप्तीती चेतन चेतन झाला नामांकित. चारी दिशा अवलोकीत विस्मय करी तयेवेळी. मूर्ती देखिली मूर्ती देखिली सुषुप्तीत तेची ध्यातसे मनात. पुढे निघाला मार्गक्रमित प्रत्यक्ष तेथे तैसाची. देखोनिया योगीशा ते करिता झाला दंडवत. कृपाभावी करुणावंत तारी तारी म्हणतसे. कृपेने भक्ता लागुनी येणे झाले झाले उठोनी. तुमचे नाव कवन मुनी कवन स्थानी वास तुम्हा. सिद्धे म्हणे आपण योगी हिंडू तीर्थे भूमी स्वर्गी. प्रसिद्ध आमुचा गुरु जनी नृसिंह सरस्वती विख्यात विख्यात. ज्याचे स्थान गाणगापूर गाणगापूर अमरजा अमरजा संगम भीमातीरी. त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती. कीर्ती बिरुद ख्याती सांगतसे सिद्ध यती. वंशोवंशी करितो भक्ती कष्ट आम्हा केवी पाहे. तू तारक आम्हासी म्हणोनी माते भेटिलासी. संहार करुनी संशयासी निरूपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तयेवेळी एक शिष्या स्तोत्रमौळी. गुरुकृपा सूक्ष्मस्थळी सूक्ष्मस्थळी भक्त वत्सल परियसा. गुरुकृपा होय ज्यास दैन्य तिचे कैसे कैचे त्यास. समस्त देव त्यासी वश कलिकाळासी जिंके नर. त्रयमूर्ती श्री श्रीगुरु म्हणती जाणिजे निर्धारू. देऊ शकेल अखिल वरू. एका भावे भजावे एखादे समयी श्रीहरी.
अथवा कोपे त्रिपुरारी. राखेल गुरु निर्धारी आपुले भक्तजनासी. ऐसे ऐकोनि नामकरणी लागे सिद्धीचिया चरणी. विनवितसे करजोडूनि भक्तिभावे करुनिया. स्वामी ऐसी निरूपती संदेह होतो माझे चित्ती. गुरूची केवी झाले त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर. आणिक तुम्ही निरोपिलेती विष्णू रुद्र जरी कोपती. राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपालिया न राखे कोणी. हा बोल असे कवनाचे कवन शास्त्र पुराणीचा. संदेह फेडिगा मनाचा जेणे मन दृढ होय. सिद्ध म्हणे शिष्यासी तुवा पूजिले आम्हासी. दैववाक्यसाक्षीसी दैववाक्यसाक्षीसी सांगेन ऐक एकचित्त. वेद चारी उत्पन्न झाले ब्रह्माचिया मुखेवरून. व्याची पासावा पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला हे क्षिती ब्रह्मवाक्याविस्तार. तया व्यासापासुनी ऐकिजे समस्त ऋषिजनी. तोची एक विस्तारुनी सांगेन ऐक एकचित्त. चतुर्मुख व्यासापासुनी ऐकिजे समस्त ऋषिजनी. तेची एक विस्तारुनी सांगेन ऐक एकचित्त. चतुर्मुख ब्रह्मयासी कलियुगे पुसे हर्षी. गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरूपिला. ब्रह्मदेव कलियुगासी सांगे केवी कारणेसी. अध्यात्म विस्तारेसी निरूपिजे स्वामिया. ऐक शिष्या एकचित्ता. जधी प्रळयो झाला होता. आदिमूर्ती निश्चिता होता वटपत्रशयनी. अव्यक्त मूर्ती नारायण होता वटपत्रशयन. बुद्धिसंभवे चेतन आणिक सृष्टी रचावया जागृत होऊनी नारायणा. बुद्धिसंभवे चेतन कमळ उपजवी नाभीहून. त्रैलोक्याचे चरणाघर तया कमळामधुनी उदयो झाला ब्रह्मा आपण. चारी दिशा पाहोन चतुर्मुख झाला देखा. ब्रह्मा म्हणे तयेवेळी समस्तांहुनी आपण बळी. मजहून आणिक स्थळी कवन नाही म्हणतसे. असोनिया नारायणु बोले गाढ शब्दवचनु. आपण असे महाविष्णू भज म्हणे तया वेळी. देखोनिया श्रीविष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हर्षी. स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा. संतोषुनी नारायण निरोप दिला अतिगहन. सृष्टी रचिगा म्हणून आज्ञा दिल्ही तयेवेळी. ब्रह्मा विनवी विष्णूसी नेने नेने सृष्टी रचावयासी. देखिले नाही कैसी केवी रचू म्हणतसे. ऐकोनि ब्रह्मयाचे वचन निरोपी त्यासी महाविष्णू. वेद असती हे घे म्हणून देता झाला तयेवेळी. सृष्टी रचावया विचार असे वेदांत सविस्तर. तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणितले. अनादि वेद असतीच्यान असे सृष्टीचे लक्षण. कैसी आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी. या वेदमार्गे सृष्टीची रचिगा ब्रह्मया अहर्निशी. म्हणोनी सांगे हृषीकेशी ब्रह्मा रची सृष्टीसे. सृष्टी प्रजा अनुक्रमे विविध स्थावरजंगमे. स्वेदज अंडज नामे अंडज नामे जारज उद्भिज उपजविले. कृत त्रेता द्वापार युग उपजवी मग कलियुग. मग एकांते निरोपी निरोपी मग भूमीवरी प्रवृत्त करी बोलावुनी कृतयुगासी. निरोपी ब्रह्मा परियेसी तुवा जाणोनी भूमीसी. प्रकाश करी आपणा ते ऐकोनिया ब्रह्मयाचे वचन. कृतयुग आले संतोषून सांगेन त्यांचे लक्षण. ऐका श्रोते एकचित्त असत्य नेणे कधी वाचे. वैराग्य पूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत उभारण याचे. रुद्राक्षमाळ करकंकणे येणे रूपे युगकृत. ब्रह्मयासी असे विनवीत माते तुम्ही निरोप देत. केवी जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्यलोक. असत्य निंदा अपवादक माते न साहे ते ऐक. कवणेपरी वर्तावे ऐकोनी सत्ययुगाचे वचन. निरोपितो ब्रह्मा आपण तुवा वर्तावे सत्त्वगुण. क्वचित्काळ येणेपरी वर्तता येणेपरी ऐक झाली अवधी सत्याधिका. बोलावुनी त्रेतायुगात विवेका. निरोपी ब्रह्मा परियेसी त्रेतायुगाचे लक्षण. ऐक शिष्या सांगेन असे ज्यांची स्थूलतन. हाती असे यज्ञसामग्री त्रेतायुगाचे कारण. यज्ञ करती सकळ जन धर्मशास्त्र प्रवर्तन. कर्ममार्ग ब्राह्मणासी हाती देखा कुश समिधा असे. धर्मप्रवर्तक सदा वसे असे युगे गेले हर्ष. निरोप घेऊनी भूमीवरी बोलावुनी ब्रह्मा हर्षी. निरोप देती द्वापारासी सांगेन तयाचे रूपासी. ऐका श्रोते एकचित्त खड्ग खट्वांग धरोनी हाती. धनुष्य बाण येरा हाती लक्ष उग्र असे शांती. निष्ठुर दया दोन्ही असे पुण्य पाप समान रेखा. स्वरूपे द्वापार ऐसा अनेका निरोप घेऊनी कौतुका. आला आपण भूमीवरी त्याचे दिवस पुरल्यावरी. कलियुगाते पाचारी जावे जावे त्वरित भूमीवरी. म्हणोनी सांगे ब्रह्मा देखा ऐसे कलियुग देखा. सांगेन लक्षण ऐका ब्रह्मयाचे सन्मुखा. केवी केले परियेसा विचारहीन अंतःकरणी. पिशाच्चासारखे वदनी तोंड खालते करुनी ठायी ठायी पडतसे. वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष सवे घेऊन. वाम हाती धरुनी मिश्र येत ब्रह्मयासन्मुख. जिव्हा धरुनी उजवे हात नाचे कली अतिप्रीत. दोषोत्तरे करी स्तुती पुण्य पाप संमिश्रिती. हासे रडे वाकुले दावे वाकुडे तोंड मुखे शिवी. ब्रह्मयापुढे उभा राही काय निरोप म्हणोनी. देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा असे अतिगहन. पुसतसे अति विनोदाने लिंग जिव्हा हा धरिला. कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी. लिंगजिव्हा रक्षणासी हरी असे आपणाते. ऐकोनी कलीचे वचन निरोप देतो ब्रह्मा आपण. भूमीवरी जाऊनी आपुले गुण प्रकाशी आपुले गुण प्रकाशी. ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुज उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे असे एक शत. पूर्वयुगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्यलोका. तप अनुष्ठान ऐका करीती अनेक दिवसवरी. मग होय तयांसी आयुष्य असे अखंडित. या कारणे कष्टती किती बहु दिवसपर्यंत. आता ऐसे नव्हे जाण स्वल्प आयु मनुष्यपण. करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्थ. जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी. त्यासी तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे म्हणे ब्रह्मा. म्हणोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमून. स्वामींनी निरोपिले जे जन तोची माझे वैरी असती. काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील ब्रह्मवासन. पुण्यात्म्याचे अंतःकरणा उपजेल बुद्धी पापाविषयी. कलीचे वचन ऐकोनी ब्रह्मा हासे अतिगहनी. सांगतसे विस्तारोनी उपाय कलीसी हटवया. काळ वेळ असती दोन्ही तुझ साह्य घेऊनी. येत असती निर्गुण तोची दाविती तोची दाविती तुझ मार्ग. निर्मळ असती जे जन तैची तैची वैरी तुझे जाण. मूळमंत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी. याची कारणे पापपुण्यासी विरोध असे परियेसे. जे अधिक पुण्यराशी तोची जिंकीत तुज. या कलियुगाभितरी जन होतील येणेपरी. जे जन साहतील तुझी क्रूरी तोची ईश्वर ऐक्य होती. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न. कैसे साधूंचे अंतःकरण कवन असे निरोपावे. ब्रह्मा म्हणे तये वेळी एकचित्त ऐक कली. सांगेन एका श्रुते सकळी सिद्ध म्हणे शिष्यासी. धैर्य धरोनी अंतःकरण शुद्ध शुद्ध बुद्धी वर्तती जन. दोष न लागती कधी जाण लोभवर्धित नरासी. मातापिता सेवकासी अथवा सेवा ब्राह्मणासी. गायत्री कपिला धेनूसी भजणारासी दोष न लागे. वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य तुळसीसी. आज्ञा माझी.
आज्ञा माझी माझी आहे ऐसी तयासी बाधू नको बांधू नको. गुरुसेवक असती नर पुराण पुराण श्रवण करणार. सर्वसाधारण धर्मपर त्यांसी तू बाधो नको. कली विणवी ब्रह्मयासी गुरुशब्द आहे कैसे. कवन गुरुस्वरूप कैसी विस्तारावे मजप्रती. ऐकोनी कलीचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण. गकार म्हणजे सिद्ध जाण रेफ पापस्य दाहक. उकार विष्णु अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित. त्रिगुणात्मक श्रीगुरु श्रीगुरु सत्य म्हणोनी सांगे कलीसी. गुरु पिता पिता गुरु माता गुरु शंकरू निश्चित निश्चिता. ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षिला परियेस. गुरु गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियेसी. ईश्वरू कोपेल जरी ज्यासी श्रीगुरु राखेल निश्चित. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु गुरुर्देवः परतत्त्व तस्मात् गुरुमुपाश्रयेत. गुरु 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 ब्रह्मा सत्य जाण तोची रुद्र महाविष्णू. गुरुची ब्रह्मकारण म्हणोनी गुरु आश्र आश्रयावा. या कारणे श्रीगुरूसी भजावे शास्त्रमार्ग ऐसे. त्रि तीर्थ व्रत योग योग तपासी ज्योतिस्वरूप असे जाणा. गुरुसेवी सेविता सर्व सिद्धी होती परियेसी सर्व ऋषी. कथा वर्त वर्तली अनादी अपूर्व तुज सांगेन. पूर्वी सांगे गोदावरीचे तोरी अंगीतरस ऋषीचा आश्रम थोरी. वृक्ष असती नाना परी पुण्यनाभी मृगवर मृग वससी वसती. ब्रह्मऋषी आदिकारुणी तप करीती तया स्थानी. तयांचे वेद धर्म म्हणून पैल पुत्र होता द्विज. तया शिष्य बहु असती वेदशास्त्र अभ्यासिती. त्यात दीपक म्हणिजे ख्याती शिष्य होता परियेस. होता शिष्य गुरुपरायण केला अभ्यास शास्त्र पुराण. झाला असे अति अतिनिपुण तया गुरुसेवा करिता. वेद वेदधर्म ऐक एके दिनी समस्त शिष्यांसी बोलावूनी पुरवतसे संतोषुनी ऐका श्रोते सकळ जन. बोलावूनी शिष्यासी गुरु म्हणे गुरु परियेसी. प्रीती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे. शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरोप देसी. अंगी राखू अंगी राखू भरवसी आम्हासी तू तारक. ऐकोनी शिष्याचे वचनी संतोषी झाला वेदधर्म मुनी. संदीपकाते बोलावूनी सांगतसे परियेसा. ऐका हो शिष्य सकळीक आमुचे पूर्वार्जित असे एक. जन्मांतरी सहस्त्र सहस्राधिक केली होती महापातके. आमुचे अनुष्ठान करिता बहुत गेले प्रति प्रक्षाळिता. असे काही असे शेष आता भोग भोगिल्या वाचुनी न सुटे जाणा. तप तपसामर्थ्ये जरी उपेक्षा करीती तरी पाप मोक्षासी आड निर्गत. याची कारणे निष्कृत करीत तया पाप घोरासी. न भोगिती आपुले देही आपुले पाप निष्कृती नाही. हे निश्चित करुनी पाही भोगावे आम्ही परियेसी. या पापाचे निष्कृतीसी जावे आम्हा वाराणसीसी. जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे अखिल शास्त्री. या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी. पाप भोगील स्वदेसी माते तुम्ही सांभाळावे. या समस्त शिष्यांत कवना असेल सामर्थ्य अंगीकारणे त्वरित म्हणोनी पुसे पुसे शिष्यासी. या शिष्यांमध्ये एक नाम असे संदीपक. बोलितसे अतिवेदक तया गुरूप्रती देखा. दीपक म्हणे श्रीगुरूसी पाप करिती देहनाशी. न करावा संग्रोह दुःखासी शीघ्र करावा प्रतिकारू. वेदधर्म म्हणे तयासी दृढ देह असता मनुष्यासी. क्षालन करावे पापासी अथवा वाळे विषापुरी. अथवा तीर्थे प्रायश्चित्त आपुले देही भोगोही त्वरित. पाप वेगळे न होता निरुते मुक्ती नव्हे आपणासी. दीपक दीपक म्हणे गुरूसी स्वामी रूपावे आपणासी. सेवा करीन स्वशक्तीसी न करिता अनुमान सांगीसी. ऐकोनी दीपकाचे वचन वेदधर्म म्हणे आपण. कुष्ठी होईल अंगहीन अंध पांगुळ परियेसा. संवत्सर एकविंशत माते सांभाळावे बहुत. जरी असेल दृढव्रत तरीच अंगीकार करावा. दीपक म्हणे गुरूसी कुष्ठी होईल आपण हर्षी. अंध होऊनी एकवीस वर्षे पाप निष्कृती करीन. तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती. स्वामी निरोपावे त्वरित म्हणोनी चरणी लागला. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषले वेदधर्म मुनी. आपण सांगतसे विस्तारोनी लक्षण तया पापाचे. आपुले पाप आपणासी ग्राह्य ग्राह्य नोहे पुत्रशिष्यासी. न भोगिती स्वदेसी नवचे पाप परियेसा. या कारणे आपण देखावो. भोगुनी आपुले पाप दुःखा आम्हासी सांभाळी तू दीपका. एकवीस वर्षेपर्यंत जे पीडित रोगे देखा. प्रतिपाळ नारासी कष्ट अधिका. मजहुनी संदीपका तुज कष्ट अधिक जाण. या कारणे आपुले देही भोगीन पाप निश्चयी. तुवा प्रतिपाळावे पाही काशीपुरी नेऊनिये. तया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन. आपण शाश्वत शाश्वत पद पावेन तुजकरिता शिष्योत्तमा. दीपक म्हणे श्रीगुरूशी अवश्य नेईन पुरी काशी. सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथ सम तुमची. ब्रह्मा म्हणे कलीसी शिष्य होता कैसे त्यासी. कुष्ठ होताची गुरूसी नेले काशीपुराप्रती. मणिकर्णिका उत्तरेसी कंबळेश्वर सान्निध्येसी. राहिले तेथे परियेसी गुरु शिष्य दोघेजण. स्नान करुनी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी.
प्रारब्धे भोगी त्या गुरूसी भोगीत होता तयस्थानी. कुष्ठरोग व्यापिले बहुत अक्षहीन अति दुःखित. संदीपक सेवा करीत अति भक्ती करुनिया. भिक्षा मागोनी संदीपक गुरूसी आणुनी देत नित्यक. करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत. भिक्षा आणिता एके दिनी न जेवी श्रीगुरूसी कोपोनी. स्वल्प आणिले म्हणोनी क्लेशे सांडूनी देत भूमीवरी. येरे दिवशी येरे दिवशी जाणोनी शिष्य आणि अन्न अन्न बहुवस. मिष्टान्न नाणीसी म्हणोनी क्लेश करिता झाले परियस. तितुकेही आणि मागोनिया सर्वस्व करीतसे वाया. कोपे देतसे शिवीया परोपरी परियसी. एखादे समयी शिष्यासी म्हणे ताता ताता ज्ञानराशी. मज निमित्त कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी. शिखामणी. सेवेची म्हणे पापी क्रूरा माते गांजिले अपारा. तू मांस विष्ठा मूत्रा क्षणाक्षणा धूत नाही. पाप जेथे असे बहुत दैन्य मत्सर सहित वसत. शुभाशुभ नेणे क्वचित पापरूप ते जाणावे. समस्त रोग असती असती देखा कुष्ठ सोळा भाग नव्हतिका. वेद धर्म द्विज ऐका कष्टतसे येणेपरी. ऐसे गुरूचे गुणदोष मनी न आणि तो शिष्य. सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणोनी. जैसे जैसे मागे अन्न म्हणोनी आणोनी देतो आणोनी देतो परिपूर्ण. जैसा ईश्वर असे असे विष्णू असे विष्णू तैसा श्रीगुरू म्हणतसे. काशीसारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा. न वचे न न वचे देवाचियी यात्रा गुरुसेवे वाचूनी. गुरु बोले निष्ठुरेसी आपण मनी संतोषी. जे जे त्यांचे मनासी पाहिजे तैसा वर्ततसे. वर्तता येणेपरी देख प्रसन्न होऊनी पिनाक. येऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे. अरे गुरुभक्ता दीपका महाज्ञानी कुलदीपका. तृषलो तुझे भक्तीसी निका प्रसन्न झालो गाता. दीपक म्हणे ईश्वरासी हे मृत्युंजय गोमकेशी. न पुसता आपण गुरूसी वर न घे परियसा. म्हणोनी गेला गुरुपाशी विनवितसे तयासी. विश्वनाथ आम्हासी प्रसन्न होऊनी आलासी. निरोप झालिया स्वामींचा मागेन उपशम व्याधींचा. वर होता सदाशिवाचा होईल बरवे आम्हासी. ऐकोनी शिष्याचे वचन वचन बोले गुरु कोपून. माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी. भोगिल्यावाचूनी पातकासी निवृत्ती नव्हे गा परियसे. जन्मांतरी बाधिती ऐसी धर्मशास्त्री असे जाण. ऐसे ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे परियसी. निरोप पुसुनी श्रीगुरूसी श्रीगुरूसी गेला ईश्वरा सन्मुख. जाऊनी म्हणे ईश्वरासी नलगे नलगे वर आपणासी. नये गुरूचे मानसी केवी केवी घेऊ म्हणतसे. विस्मय करुनी गोमतेशी गेला निर्वाण मठापासी. बोलावूनी समस्त देवासी सांगे वृत्तांत विष्णूपुढे. श्रीविष्णू म्हणे शंकरासी कैसा गुरु गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा असे वास. सांगावे मज प्रकाशुनी सांगे ईश्वर विष्णूसी. आश्चर्य देईजे परियेसे दीपक म्हणिजे बाळक ऐसे. गुरुभक्ती करितो अभिनव गोदावरी तीरावर गोदावरी तीरवासी. वेद वेदधर्म म्हणिजे तापसी त्यांसी सेवा अहर्निश. करितो भावे एकचित्त वर देऊ म्हणोनी आपण. गेलो होतो तयापाशी जाण गुरूंचा निरोप घेता म्हणून. न घे वर परियेसा तैसे आपसी तापसी योगियासी. नव्हे नव्हे म्हण वर द्यावयासी बलात्कारे देता कैसी. वर न घे तो दीपक तनमन गुरूसी समर्पुनी. सेवा करितो संतोषुनी त्रिमूर्ती गुरु गुरूची म्हणोनी. निश्चय केला मनासी देखा समस्त देव मातापिता गुरूची होय ऐसे म्हणता. निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा गुरु परमात्मा म्हणून. इतुके ऐकोनी षाडंग्य धरू पहावया गेला शिष्य शिष्य गुरु. त्याचा भक्तिप्रकार पाहता झाला तये वेळी. सांगितले होते विश्वनाथे अधि अधिकत्व दिसे आणिक बहुत. संतोषिले दीपकाते. म्हणे विष्णू परियेस बोलावुनी दीपकासी. म्हणतसे ऋषिकेशी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. वर मागे म्हणतसे दीपक म्हणे विष्णूसी. काय भक्ती देखोनी आम्हासी वर देती परियेसा. कवन कवन कार्य सांग सांग मज मी तर तुझ भजत नाही तुझे नाम स्मरत नाही. बलात्कारे येऊनी पाही बलात्कारे येऊन पाही केवी ते देसी वर मज. ऐकोनी दीपकाचे वचन संतोषी झाला महाविष्णू. सांगतसे विस्तारोनी तया दीपका प्रतिरेका तया दीपका प्रतिरेका. गुरुभक्ती करीसी करीसी निर्वाणीसी म्हणून झालो संतोषी. जे भक्ती केली गुरुसी तैसी आम्हासी पावली. सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता. पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे. ऐसे ऐकोनी दीपक नमि नमिता झाला आणिक. विनवितसे ऐक सिद्ध म्हणे द्विजासी द्विजासी. ऐक विष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मनासी. वेदशास्त्रा शास्त्रादिमासी शास्त्रादिमामासी गुरु आम्हासी येणार. गुरुपासुनी सर्व ज्ञान त्रयमूर्ती होती आम्हा स्वाधीन. आमुचा देव गुरु गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी. सर्व देव सर्व तीर्थ गुरुची आम्हा असे सत्य. त्याचे त्याचेनी आम्हा परमार्थ. ते केवी दूर असे सांग जो वर द्याल तुम्ही मज. श्रीगुरु देतो काय चोच या कारणे श्री श्रीगुरुराज. भजतसे परियेसी संतोषुनी महाविष्णू. म्हणे धन्य धन्य माझा प्राणू तोची विशेष शि शिरोरत्न. भोळा भक्त तूची माझा.
काहीतरी माग आता, वर देईल तत्त्वता. विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा. दीपक म्हणे विष्णूसी जरी वर आम्हा देसी. गुरुभक्ती अधिक होय मनासी तैसे ज्ञान मज द्यावे. श्रीगुरुस्वरूप आपण ओळखे तैसे ज्ञान देई सुखे. या परते न मागे आणिक म्हणोनी चरणी लागला. दिधला वर शार्ङ्गपाणी संतोषणी बोले वाणी. अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राणसखा होती. तुवा ओळखिले गुरूसी देखिले दृष्टी परब्रह्मासी. आणिक जरी आम्हासी पुससी सांगेन ऐका एकचित्त. जे जे समयी श्रीगुरूसी तू भक्तीने स्तुती करीसी. तेणे आम्ही होय संतोषी तोची आमुचे स्तुती जाण. वेद वंचिती सांगेसी वेदांत भाष्य अहर्निशी. वेचिती जन भक्तीसी आम्हा पावे निर्धारी. बोलती वेद सिद्धांत गुरूची ब्रह्मा ऐसे म्हणत. याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुज वश. गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्र जाण. तयामध्ये बुडताची क्षण केवी होय परियेस. जयांचे हृदयी श्रीगुरु स्मरण तोची त्रैलोक्य पूज्य जाण. अमृतपान सदा सगुण तोची शिष्य अमर होय. आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा देत जो का वरू. फलप्राप्ती होय गुरु त्रयमूर्ती याच कारणे. ऐसा वर दीपकासी दिधला विष्णूचे परियेसी. ब्रह्मा सांगितसे कधीचे कली एकचित्त परियेसा वर लाभोनिया दीपक. गेला गुरूचे सन्मुख पुसतसे गुरु ऐक. तया शिष्य दीपकासी ऐक शिष्या कुळदीपका. काय दिधले वैकुंठनायका विस्तारुनी सांग निका. माझे मन स्थिर होय दीपक म्हणे गुरूसी. वर दिधला हृषीकेशी म्या मागितले ऐसे ऐसे. गुरुभक्ती व्हावी मनी श्रीगुरूची सेवा तत्परेसी. अंतःकरणी दृढ शुद्ध ऐसी वर दिधला संतोषी. दृढ भक्ती तुमचे चरणी संतोषोनी तो गुरु प्रसन्न झाला साक्षात्करू. जीविते तू होय स्थिरू काशीपुरी वास करी. तुझे वाक्य सर्वसिद्धी तुझे द्वारी नवविधी. विश्वनाथ तुझे स्वाधी. म्हणे गुरु संतोष येणेपरी शिष्यासी. प्रसन्न झाला परियेसी दिव्यदेह तक्षणेसी. झाला गुरु वेद धर्म भाव शिष्याचा पाहावया. कुष्ठी झाला महाक्लेश तो तापसी अतिविशेष. त्यासी कैसे पाप राहे लोकानुग्रह करावयासी. गेला होता परी काशी काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी. पाप जाय सहस्त्रजन्मीचे सिद्ध म्हणे नामकरणी. दृढ मन असावे याची गुणी तरीच तरेल भवारणी. गुरुभक्ती असे येणे विधी दृढ भक्ती असे जयापाशी.
करील सह मानासी तोची लाभे ईश्वरासी. ईश्वर होय तयावश्य गंगाधराचा नंदन. करीतसे श्रोतया नमन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. श्री गुरुचरित्र सारामृत परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती प्रामुख्याने सिद्ध नामधारक संवादे शिष्य दीपकाध्यायनं नाम द्वितीयोऽध्याय. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.